मंडळी नमस्कार. मंडळी, मी मुकुंद पालकर, मुक्काम पोस्ट सौंदा नांबा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. आपण पाहतात Arvee Goat Farm. नवीन असाल ना मंडळी तर कृपा करून व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करून बेल घंटीचं बटन ऑन करायला विसरू नका, कारण येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्या कामाचा आहे आणि त्या अगोदर तुमच्याकडेच येणार आहे. जर घंटीचं बटन ऑन केलं तर बरं का, आणि लाईक केलं तर दुसऱ्या हजार लोकांपर्यंत यूट्यूबवर काय यूट्यूब काय करणार आहे, व्हिडिओ पाठवणार आहे. तर मंडळी आज सांगतो बघा तुम्हाला शेळ्यांना पावसाळ्यात होणाऱ्या बिमाऱ्या बिमाऱ्या बी सांगतो, शेळी बिमार कशी ओळखायची हे बी सांगतो, त्याच्यावरले इलाज बी सांगतो, आणि एक जनरली एक ढोबळचे काही रोग आहेत हे बी सांगतो आणि त्याच्यावरला इलाज बी सांगतो. कृपा करून फक्त व्हिडिओ लांब होईल, व्हिडिओला स्किप करू नका आणि व्हिडिओ शांत चित्तानं ऐका. एवढं जर ऐकलं तर पावसाळ्यातल्या रोगाचं तुमचं झंझट खतम. फक्त व्हिडिओ शांत चित्तानं ऐका बरं का. आता पहिलं सांगतो, पहिलं तर तुम्ही लसीकरण केलं असं समजून सांगतो बरं का, कारण ईटी रोग पावसाळ्यामध्ये शंभर टक्के थायमान घालते, आंत्रविषार एंट्रोटॉक्सिमिया म्हणतात त्याला. म्हणून तुम्ही ईटीची लस दिली असं शंभर टक्के समजून सांगतोय बरं का. आता पहिलं सांगतो शेळी. शेळी आपण बिमारी झाली, हिचं दुखायला लागले, काहीतरी होईल, वळखायची कशी हे अगोदर सांगतो. हं, ह्याच्यात ढोबळ लक्षणं सांगतो, ह्याच्यावरून तुम्हाला कळतंय की शेळीला आजारी बाबा, शेळी खरंच बिमार आहे. आता काही बाह्य लक्षणांहून शेळी ओळखता येते. शेळीचं डुंगण जर भरलेलं असलं तर समजायचं आपण शेळीला संडास लागली, बरोबर आहे. शेळीच्या नाकाला घाण स्त्राव सुरू, शेंबूड आलेला आहे असं समजायचं की शेळीला सर्दी झाली, बरोबर आहे. किंवा शेळीला सर्दी झाली आणि ताप आलाय, डोळ्यातून पाणी गळायले आपण म्हणायचं ताप आलाय, तोंडाला फोड आलेत असं समजायचं मावा झालाय. पण काही लक्षणं काय असतात काहीच कळत नाही, शेळी एकदम गुमसुम राहते बरं का. ही ओळखायचं कसं, लक्षणं सांगतो थोडे थोडे बारीक बारीक. शेळी काय करील, तुम्ही जर खुराक चारा टाकायला लावला की शेळी अजिबात चारा खाणार नाही, अजिबात खाणार नाही, कुठंतरी लांब कडाला उभा राहील, एकदम कडाला, सगळ्या शेळ्याच्या व्यतिरिक्त. ही पहिलं लक्षण शेळीचं. ह्याच्यावरून ओळखायचं शेळीचं काहीतरी बाबा दुखायले, तिला काहीतरी बिमारी झाली. आता दुसरं लक्षण सांगतो तुम्हाला, जर नाडी बघायचं असेल, आपण डॉक्टर नाडी बघतेत बघा, नाडी बघते त्याप्रमाणे तिच्या पायाला, कारण एक शिर फटका मारत असते ना, तिथं गळ्याला हात लावला तरी फटका मारती, तिच्या पायाला हात लावला तरी फटका मारते. एक दोन ठिकाणी जर तपासून बघितलं तुम्ही तर शंभर टक्के शिर अशी ठोके मारती. त्याच्याहून सुद्धा तुम्हाला परीक्षा करता येते की समजा शिळी खरंच बिमारी म्हणून. आता नाडी तिचे पंचावन्न ते पंच्याहत्तर एका मिनिटाला आपले कसं समजा बहात्तर बहात्तर ठोके चालतात का नाही आपले, सत्तर ते बहात्तर ऐंशी आपण धरतो बघा, तसं तिचे पंचावन्न ते पंच्याहत्तर ठोके सारखे चालते.
त्याच्यामध्ये त्या रेंजमध्ये असेल तर समजायचं आपण शंभर टक्के त्या शेळीला काहीच नाही, काही नाही. जास्त ठोके असतील तर समजायचं तिला काहीतरी आजार आहे. एकदम कमी असतील तरी समजायचं काय आजार आहे. आता कुठला आजार आहे, काय आजार आहे तुम्हाला त्याच्यावरून समजता येते बरं का, ते पण सांगतो तुम्हाला. त्याच्यानंतर त्याच्यानंतर समजा तुम्ही नाडी बघितली, त्याच्यानंतर तिचा श्वासोश्वास, काही काय शेळ्या लहा आपण हप्त्यात म्हणतो बघा, हप्त्यात किंवा लाहकत्यात, आमच्या इकडं लाहकत्यात म्हणतो, शेळ्या लाहकाय लागली किंवा जास्त श्वासोश्वास चालू झाला तिचा, मग ही कसं कसं वळखायचं, ते वीस ते पस्तीस वेळा एका मिनिटामध्ये शेळी श्वासमध्ये बाहेर वीस ते पस्तीस वेळा करते बघा. मग त्या त्या परिस्थितीवर अवलंबून असते. समजा पळून शेळी आली तरी वाढू शकते श्वास बरं का, पण तुमची शेळी एकदम बसलेली आहे आणि ती एकदम तिचा श्वास श्वास वेगानं सुरू आहे, पस्तीसपेक्षा पुढं चाललाय, त्यावेळेस समजायचं शेळीला काहीतरी बिमारी आहे. त्याच्यापेक्षा एकदम वीसपेक्षा कमी आहे तरी समजायचं कुठेतरी बिमारी आहे. आता हे झालं ह्या लक्षणावरून शेळी तर तुम्हाला आजारी आहे. मग त्यानंतर तिचं निदान कुठलं काय हे लागायचं हे पण सांगतो, पण ह्याच्यामध्ये थोडा अजून व्हिडिओ लांब होईल बरं का. मग समजा तुमच्याकडे टेम्परेचर मीटर तर असते, टेम्परेचर मीटरनं बी तपासायचं, मग त्याच्यामध्ये तुम्हाला कळतंय की शेळीला ताप किती आहे. समजा ताप एकशे दोन पॉईंट पाच, त्या त्या ऋतुमानानुसार थोडा एखादा पॉईंट कमी जास्त होईल, एकशे दोन पॉईंट सहा होईल उन्हाळा असेल तर, हिवाळा असेल तर एकशे दोन पॉईंट चार होईल. ह्या त्या ऋतुमानानुसार थोडा कमी जास्त होईल. पण समजा त्याच्यापेक्षा ताप जर थोडा वाढलेला असला, त्याच्यात तुम्ही निदान लावायचं नेमका कुठला रोग आहे, किंवा एकशे तीन पॉईंट पाच ताप असेल त्याच्यात कुठला रोग आहे. अशा प्रकारे समजा एकशे दोन पॉईंट पाच सहा जर असेल, सहा सात पर्यंत असेल, असं समजायचं एक नॉर्मल बिमारी आहे. तिला सर्दी झाली, सर्दीमध्ये ताप आलाय, हिवताप आलाय किंवा काही झालेलं, अशा प्रकारे होऊ शकते. पण एकशे तीनच्या जर पुढं ताप गेला असं समजायचं तिला संक्रमित बिमारी झालेली आहे. मग एखाद्या वेळेस एफ एम डी असू शकते, एखाद्या वेळेस तिला निमोनिया असू शकते, किंवा एखाद्या वेळेस तिला पी पी आर असू शकते, मोठा थोडी थोडा दुसरा रोग असू शकते बरं का. त्या त्या ह्याच्यात तुम्ही अंदाज बांधू शकताय. मग समजा सुरुवातीला सांगतो शेळीला तुमच्या संडास लागली, तुम्हाला निदान लागले की बाबा संडास लागली, काही नाही, कात खडू कात खडू आणि थोडा डिंक एकदम बारीक करा, त्या शेळीला दोन टाइम पाजा. त्या ठिकाणी तुमची जर कमी संडास असेल तर थोड्या बऱ्यापैकी राहून जाते. पण एक काळजी घ्यायची, ज्यानं आपल्याला वाटतंय संडास येणं लागली ती मात्र अगोदर बंद करायचं. हिरवा चारा असेल, सुबाबळ असेल, कवळा पाला असेल, शंभर टक्के अगोदर बंद करायचं आणि थोडा भुसा टाकायचा आणि एखाद्या वेळेस तिला एक चिमटभर सोडा पाजायचा. आणि एवढ्यानं बी नाही जर संडास राहिली तिला काय करायचं, सल्फाडिमाडिन नावाची गोळी, सकाळी एक वन फोर गोळी आणि संध्याकाळी एक वन फोर गोळी, पुन्हा संडास शंभर टक्के राहते. पण समजा संडास एवढ्यानं बी नाही राहिली समजा, तर पुन्हा मात्र समजायचं तिला पी पी आर आहे किंवा दुसरं काही लक्षण आहे, इतर रोगांचं लक्षण आहे. तुम्हाला त्या ठिकाणी इलाज जमला नाही तर डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा. आता हे झालं पहिलं. आता दुसरी गोष्ट सांगतो, शिळीला शेंबूड यायला, नाकाला एकदम पातळ पातळ चिकट पाणी यायले. सुरुवातीला पातळ येते, नंतर जा गाढ पाणी यायला लागलं, जाड यायला लागलं, तिला श्वास श्वास घ्यायला त्रास व्हायला लागला. हा पण पावसाळ्यातला रोग आहे बरं का. शेळ्या भिजल्या की शंभर टक्के हे होते. ह्याला काय करायचं, सुरुवातीला काय करायचं, कसल्या बी कपड्याला थोडा झेंडूबाम पुसायचा किंवा निलगिरी तेल, आणि त्यानं त्यांचं नाक चांगलं असं साफ करून घ्यायचं, एकदम साफ करायचं. आणि त्याला चिम आपल्या हाताला तेवढा झेंडूबाम घ्यायचा आणि थोडा प्रत्येकाच्या नाकाला थोडा थोडा लावायचा. आणि लावीत असताना तुम्हाला सांगतो, चांगल्याच्या बी लावायचा आणि ज्याला शिंबूड आहे त्याला बी लावायचा, चांगलं बी असलं त्या नाकाला लावायचं. पुन्हा तुमच्या शेळ्यांना सरासरी शिंबूड येणार नाही. आणि पुन्हा सरासरी काय करायचं, आठवड्यातून एक दिवस तुमच्या शेडमध्ये धुपन करायचं आणि त्या धुपनामध्ये एक चमच्याभर हळद, चमच्याभर साखर, चमच्याभर तंबाखू, चमच्याभर ओवा द्यायचा टाकून, ते सगळा दूर होऊ द्यायचा. ते जरी शेळीच्या नाकातोंडात दूर गेला ना तरी तुम्हाला सांगतो ही सर्दी होणार नाही, होतच नाही सर्दी. ते सुरुवातीला सांगायला, आता जास्त झाल्यावर तुम्हाला इंजेक्शन डॉक्टर बारा भानगडी करावं लागेल, पण हे प्रथम उपचार सांगतोय मी, कारण पुन्हा इंजेक्शन सांगत बसलं तर व्हिडिओ दिवसभर लागेल आणि तुम्ही बघणार नाही. ते प्रथम उपचार सांगतोय हं, पुन्हा सर्दी होणार नाही बरं का. आता हा झाला दुसरा रोग. तिसरा रोग सांगतो. तिसरा रोग सरासरी पावसाळ्यामध्ये शेळ्यांच्या तोंडाला फोड येतात बघ. तिथलं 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 गवत खाण्यानं, कवळं गवत खाण्यानं शंभर टक्के तोंडा तोंडाला फोड येतात. काहीच करायचं नाही तुम्हाला सांगतो. हळद थोडा त्याच्यामध्ये कापूर टाका आणि मोहरीचं तेल असेल चांगलं, नाही तर खोबरेल तेलामध्ये लावा आणि त्याला चांगलं रब करा. लावीत असताना हाताला एखादी प्लॅस्टिकची पिशवी हे करा, कारण त्याचे विषाणू तुमच्या हाताला लागू शकते, तर ती बिमारी तुमच्या तुम्हाला सुद्धा होऊ शकते. हे झालं पहिलं. ती नसलं हिमॅक्स मलम लावा, प्रत्येकाकडे हिमॅक्स मलम असतो. ते नसलं टॉपिकीवर स्प्रे, पण डोळा सांभाळून मारायचा बरं का, डोळे झाकून तो स्प्रे मारा, एक दोन दिवस मारा, मावा बी खलास होते. त्याच्या पुढचा आजार पावसाळ्यात होते बंधून. पायाला काय होते बघा, पायाला जखमा होत्यात नाक्याच्या मध्ये, त्याला पायखुरी म्हणतात, पायखुरी म्हणतात, कुणी चिकल्या म्हणतात, कुणी काय काय म्हणत असेल ते रोग. त्याला काय करा, त्याला काहीच करायचं नाही, गरम पाण्यामध्ये थोडं मीठ टाका आणि चांगलं धुवा. ते नसलं गरम पाण्यात पोटॅशियम परमॅंगनेट टाका, त्यानं ती पाय धुवा, तरी ते जखम राहते. तरी ते नसलं तुम्हाला त्याला हिमेक्स मलम लावा, तरी राहते. पण ह्या दोन तीन पहिल्या इलाजानंच ते जखम राहते बरं का.
मग सरासरी एवढेच एवढेच रोग सरासरी पावसाळ्यात होते बरं का, एवढेच रोग. आता ह्याच्या पुढचे जर झाले तर मग थोडं तुम्हाला तोलणार नाही, मग त्याच्यामध्ये ई टी व्ही असेल, दुसरा अजून एफ एम डी असेल. पण एवढेच एवढे जे नॉर्मल रोग आहेत का ना, एवढे एवढे रोग पावसाळ्यामध्ये सरासरी होतात. आणि पुन्हा अजून एक लक्ष द्यायचं, सरासरी शेळ्या पावसाळ्यात भिजू द्यायच्या नाहीत, उपाशी राहिल्या चालत्याल पण भिजू द्यायच्या नाही. एवढं बी केलं ना, एवढं केलं तरी तुमच्या शेळी पालनाला त्याच ठिकाणी रोगाला ब्रेक लागते. तुम्हाला अजिबात रोगाला पुन्हा काही झंझट करायची गरज पडत नाही. फक्त एक ध्यानात ठेवायचं, शेळीला पहिल्या दिवशी जर तुमचे लक्षणं दिसले र दिसले की तुम्ही त्याच्यावर इलाज करायचा आहे. उगाचच तिला आज राहील उद्या राहील मनानं राहील असं कधीच म्हणायचं नाही. तू काय जादूचा दिवा नाही, मनानं राहील किंवा काय राहील, तुम्ही कसला का होईना इलाज करा, ते पुन्हा ऑटोमॅटिक तिची काय रोगप्रतिकार शक्ती ते औषध काही त्या ठिकाणी राहून जाते. पण शेळी उभा राहिली आणि तुम्ही त्या ठिकाणी उगाचच तुम्ही बी उभा राहायचं, पुन्हा काही खरं नाही. आणि म्हणून सांगतोय बरं का, लक्षणं दिसले रे दिसले की तुम्ही ओळखायचं. आणि बरोबर शेळी तुम्हाला सांगते बरं का माझं हे दुखायले. शेळी तुमच्याकडं बघितल्या बघितल्या तुम्ही जर शेडमध्ये प्रवेश केला, शेळी तुम्हाला सांगते बाबा माझं हे दुखतंय. मग तिचं पोट दुखत असेल, तिला ताप आली असेल, तिला सर्दी झाली असेल, तिला संडास लागली असेल, समजा एखाद्या वेळेस एका जास्त खाण्यानं पोट फुगले, प्रथम उपचार सांगतोय तिला, पहिलं मोहरीचं तेल पाजा, पहिलं मोहरीचं तेल सोडा पाजा, तेनं नाही राहिलं पॅरालेक्स पाजा, पॅरालेक्स ॲडव्हान्समध्ये अजून नवीन निघाले ते पाजा वीस वीस मिली, पोट तुमचं क्लिअर. समजा एखादं लहान पिल्लू आहे, जास्त पिलंय, संडासच होईनाय, त्याला ग्राईप वॉटर पाजा. मी तर सांगतोय तुम्हाला ग्राईप वॉटर सारखं पाजायचं म्हणून. त्याला जर रोज जर ग्राईप वॉटर पाजलं तर ते अजिबात ती तुम्हाला सांगतो त्याचा पोटाचा बिघाड होत नाही, शंभर टक्के त्या ग्राईप वॉटर नाही होते. ग्राईप वॉटर पाजल्यानंतर त्याच्यात थोडं जिभेला आणि पाठीमागून डुंगणाला एरंडेल तेल थोडं लावायचं, थोडं एक थेंब बी नाही असं थोडं बोटाला हे करायचं, तोंडाला एक लावायचं आणि त्याच्या मागून एक लावायचं, ते सगळं त्याचं क्लिअर करतंय ते. एवढ्या काही काही ढोबळ गोष्टी थोड्या लक्ष द्यायच्या बरं का पावसाळ्यामध्ये, काहीच होत नाही पुन्हा. आता बाकी समजा एखाद्या वेळेस अजून ह्याच्यापेक्षा एक दुसरं काय अडचण वाटायली मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, पण मी जनरली जी काही ढोबळ आहेत का नाही गोष्टी ह्या तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून ह्या पावसाळ्यामध्ये तुम्हाला अडचण येऊ नये आणि तुम्ही त्याच्यापासून घाबरून जाऊ नये. तर मंडळी व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक करा, वाटलं एखाद्याला शेअर करू वाटतं शेअर करा. थांबू ह्याच ठिकाणी, तोपर्यंत.